नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्याला एक कमेंट आली की तुमचं रात्रीचं आणि दिवसाचं शेड दाखवा, म्हणजे किती आहे. आपण कमेंटमध्ये उत्तर दिले, पण तरीही आपण रात्रीची व्यवस्था आणि दिवसाची व्यवस्था किती आहे हे दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि दुसरी एक कमेंट आली की नुसत्या झाडपाल्यानं काही होत नाही. तर म्हणजे माझा अनुभव अगर माझं मत आपण बोलून सांगणार आहोत, म्हणजे मी सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. नुसत्या झाडपाल्यानं काही होत नाही हे आम्हाला पण माहिती आहे सर, म्हणून तर आम्ही कोरडा चारा गोळा करायलो आणि त्याच्यासाठी ते शेड बनवले, आधीच बनवले, आधीचा होता तर टाकला पण आता संपलाय. आणि त्याच्यानंतर आणखी काय करत असतील ते आम्हाला काही माहिती नाही, पण आम्हाला एवढं माहिती की खुराक, कोरडा चारा आणि ओला चारा एवढं झालं तरी बस होते शेळ्यांना. ह्याच्यापेक्षा जास्त आम्हाला माहीत नाही. आम्ही एवढं म्हणजे आता सध्या पण आमचं एवढं सुरू आहे, कोरडा चारा, ओला चारा आणि पाणी स्वच्छ, असं आम्ही आमचं नियोजन अगर आम्ही असं करतो. शेळीपालन सुरुवात आहे आमची शेळीपालनाची, 2-3 वर्ष झालेत, पण अजून पण आम्ही चाच पडायला लागलेली आहोत. आणि किती बी 100 वर्ष जरी झालं शेळीपालन करून तरी काही ना काही म्हणजे राहतेच, अगर आयुष्यभर माणूस शिकतच राहते असं मला वाटते. ही रात्रीचा निवारा आधीही नव्हतं आमचं, गेल्या वर्षी उन्हाळीत केलं. ही 15 बाय 30चा निवारा आहे ही रात्रीचा. आणि 15च मोठे शेळ्या आहेत, बाकीचे छोटे पिल्ले आम्ही एक छोटी रूम आहे त्याच्यात ठेवतो, तुम्हाला रूम पण दाखवते. आणि इकडं कोंबड्या नंतर ही पण नंतरच केले. ही जागा ॲक्च्युली आम्ही नवीन घेतलेली, आत्ता घेतली गेल्या ह्या उन्हाळ्यात. आणि ही इथं आम्ही रात्री पिल्ले कोंडतो, पण आता ह्याच्यात नाहीत कोंडत, ह्याच्यात कोंबड्याचे पिल्ले ठेवायचे छोटे एक दिवसाचे. आणि इकडं ह्या रूममध्ये कोंबड्याचे पिल्ले, कोंबड्या मोठ्या आणि शेळीचे पिल्ले असतात. फक्त ही आणि ती पलीकडली रूम एवढे या दोनच रूम होत्या आधी, आणि हे पुढचं नव्हतं. ज्यावेळेस 4-5 शेळ्या होत्या आमच्या त्यावेळेस आम्ही इतकं वाढवलं नव्हतं, इतका मोठा खर्च केला नव्हता शेडवर. आणि आता ही केला, ही इथपर्यंतच जाळी केली आणि वरी असा कपडा लावून घेतलेला आहे, ते जुनाच कपडा आहे.
म्हणजे पूर्ण जाळी केली नाही. आणि असं ते अडकवायलाही काही आपला डब्बा घरचा घेऊन आलेला, अगर काही वस्तू अडकविण्यासाठी लावली. मग ह्या दोन रूममधलं ही रूम आहे, ती रूम स्टोअर रूम आहे. त्याच्यात आम्ही ही ठेवतो, म्हणजे काही धान्य अगर असं काही ठेवतो, पेंड वगैरे त्याच्यात. आणि ही काय केलं, तिकडं शिडी केलेली होती पण ती तुटली शिडी. बापूने आज शिडी करून घेतली होती आणि ठोकून म्हणजे बांधलं होतं, ती तुटलं त्यांच्या वजेनं. आणि काय करायला कोंबड्या त्याच्यावर बसणं बसता इथं वर जाऊन बसायला, म्हणून आज शिडी तिकडं घेतली. आणि ह्याच्यात टाकलाय काल शेणाचा सडा, थोडंफार वाळले. आपले मंगळवारी पिल्ले येणार आहेत. बल्ब लावून घेतलाय खाली गरमीसाठी. ही बापूच अरेंजमेंट करते सगळी, सगळं बल्ब लावणं, ते शिडी करणं, असं सगळं तीच करते बापूच. आणि शिडी तिकडं घेतली. काय करायला शिडीवर न बसता तिथं जाऊन बसायला लागल्या वरी. आणि ही एक रूम आणि पलीकडे एक रूम आहे, अशा दोन रूम आहे तिथं. आणि कडी लावून घेते थांबा. ही एक रूम आहे. इथं केलं होतं आधी आपण कोंबड्या बसण्यासाठी, पण कोंबड्या काही बसल्याच नाही तिथं, मग मधी केलं. आणि आता तुम्हाला बाहेर दिवसभराचं दाखवते कसं आहे ते. पाण्याची टाकी पण उंचावर नव्हती आणि पाण्याला एवढं व्यवस्थित येत नव्हतं. बापू दुपारी शेण काढतात आमचे 4 वाजता, झाडून शेण काढून स्वच्छ सगळं करते. आणि ही टाकी अशी वर ठेवली उंचावर, त्याच्यामुळं पाण्याचं प्रेशर येते व्यवस्थित. आणि हे काय होईल, अशा मोकळ्याच शेळ्या होत्या आधी, मधातच ठेवलेली होती गावान, पण शेळ्या आपण काही टाकायला जरी सगळ्या अंगावरच यायच्या. आणि ते टोपले अगर हातात काही असलं तर ती इसकटून खायला बघायच्या, त्याच्यामुळं पलीकडं असं पत्तर लावले.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.